आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मरसूळ चुडावा बायपास रेल्वे या रेल्वेला विरोध करण्यासाठी, विरोध कशासाठी तर या रेल्वेच्या बायपास करण्यासाठी तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी हे शासन जबरदस्तीनं उपलब्ध करत आहे आणि ह्याला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. विरोध फक्त शेतकऱ्यांचाच नाही तर ह्या बायपासला विरोध पूर्णा शहरातील प्रत्येक नागरिकाचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे आणि एकंदरीत सर्वांचाच आहे. त्याचं कारण असं आहे की चुडावा मरसूळ पासून केवळ नऊ ते दहा किलोमीटर पूर्णा आहे,
तीन किलोमीटर या बायपास पासून.
बायपास पासून तीन किलोमीटर पूर्णा शहर आहे आणि पूर्णा शहर हे रेल्वेचं जंक्शन आहे. मग ह्या बायपासची गरज काय हा प्रश्न आम्ही रेल्वे प्रशासनाला आपल्या माध्यमांच्या माध्यमातून विचारतो. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रेल्वेचे डी आर एम नांदेडचे यांनाही या संबंधी निवेदन देण्यात येईल. आज जे शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे, जे शेतकरी ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांनी अशी भूमिका घेतलेली की आम्हाला जमिनीच विकायच्या नाहीत, आम्हाला तो बायपास होऊ द्यायचा नाही आणि ज्यांना जमिनी विकायच्या नाहीत त्यांच्या जमिनी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने आम्ही कुठलीही जबरदस्ती खपवून घेणार नाही. शेतकऱ्याच्या जमिनीला हात लावाल तर गाठ तुमची वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. आपल्या माध्यमाच्या वतीने मी आपल्या सर्व रेल्वे मंत्र्याला सुद्धा विनंती करतो की जबरदस्तीनं शेतकऱ्यांच्या शेत जमिनी आपण हस्तगत करू नये. यानंतर जे परिणाम होतील ते सर्व रेल्वे प्रशासनाला आणि राज्य शासनाला भोगावे लागतील. वंचित बहुजन आघाडी शेतकरी व शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला खपवून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ह्याच विषयावर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू. या आंदोलनामध्ये पूर्ण जिल्ह्याचे आमचे कार्यकर्ते, जिल्ह्याचे आमचे शेतकरी बांधव सर्वांना सोबत घेऊन एक मोठं आंदोलन उभं करण्यात येईल व या आंदोलनास श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आणण्याचाही आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. कारण हा प्रश्न शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचा आहे व शेतकऱ्यावर होणारा अन्यायाचा आहे. कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर वंचित बहुजन आघाडी अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी वारंवार रस्त्यावर उतरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करील. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जीवाचं रान वंचित बहुजन आघाडी करील. या ठिकाणी ह्या बाधित शेतकऱ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो व त्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी आपल्या सोबत राहील व आपला जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या आपल्या पाठीशी राहू आणि आपला प्रश्न सोडवू. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.